राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार यांच्या विरोधात सांगलीमध्ये शिवसेनेनं निदर्शने केली. शरद पवार यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. सांगलीतील स्टेशन चौक या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. हिंदू धर्माविषयी आणि मंदिराविषयी शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्याचा यावेळी निषेध करण्यात आला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, उपजिल्हाप्रमुख आकाश माने, शहर प्रमुख संदीप ताटे, कुपवाड शहर प्रमुख सूरज कासलेकर, हितेश राक्षे, कुमार राठोड, मनोज जाधव, संदीप पवार, सुखदेव काळे, सारंग पवार, मोहसिन मुल्ला, समीर लालबेग, महिला जिल्हा अध्यक्ष रुक्मिणीताई अंबिगिरे, मिरज शहर अध्यक्ष मुनिरा शेख, सांगली शहर राजश्री कोळी, उपशहर प्रमुख पायल पाटील यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
हिंदू धर्म संस्कृतीला विरोध करणारे शरद पवारांचं.
आज या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये सर्व हिंदू एकवटलेले आहे. खऱ्या अर्थानं सर्व धर्माला आम्ही घेऊन संघ जातो असा आविर्भाव आणून प्रत्येक वेळी हिंदू धर्मियांचं मन दुखवण्याचं काम या ठिकाणी सन्माननीय शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या पुढं ज्ञानेश महाराव यांनी जे वक्तव्य केलं हे हिंदुत्वाच्या आत्मेला दुःख देणार आहे, दुःखदायी आहे. म्हणजे प्रत्येक वेळी हिंदू भावना तुम्ही दुखवायचा विडा उचललाय की काय, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाल्या. म्हणजे हिंदू धर्मांचा द्वेष तुम्हाला एवढा असेल तर तुम्ही खुशाल पाकिस्तानात जाऊन तिथं राहावं, तिथं निवडणूक लढवावी आणि तिथं तुमचं जे स्वप्न आहे पंतप्रधान होण्याचं ते पूर्ण करावं. जित्तुद्दीन आव्हाड यांनी मागच्या वेळी प्रभू श्रीरामावर चुकीचं वक्तव्य केलं होतं. प्रभू श्रीरामाचं मंदिर बांधण्यानं कोरोना जाणार आहे की काय, अशी पण आविर्भावाची भाषा या ठिकाणी माननीय पवार साहेबांनी वापरली होती. खऱ्या अर्थाने प्रत्येक वेळी तुमच्याकडून आलेले वक्तव्य आणि चुकीच्या वक्तव्याला आलेलं समर्थन याच्यावरूनच लक्षात येते की तुमच्या मनामध्ये हिंदू धर्माविषयी किती द्वेष आहे. खरोखर या द्वेषाचा या ठिकाणी आम्ही सर्वांनी तीव्र निषेध केलेला आहे. प्रत्येक वेळी हिंदू भावना तुम्ही दुखावताय त्याचा आम्ही मनापासून या ठिकाणी द्वेष करतोय आणि विरोध करतोय आणि त्याचा निषेध करतोय. खऱ्या अर्थानं स्वामी समर्थांच्या बद्दल जे ज्ञानेश महारावनी जे वक्तव्य केलं ते पुसून काढता येणं एवढं सोपं नाहीये. परंतु आज आम्ही सर्व हिंदू बांधव या ठिकाणी स्वामी समर्थांच्या घाटावर जाऊन त्यांचं दर्शन घेऊन आम्ही आमचं मन शांती तृप्ती मिळवणार आहोत.